नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलो आहे TET Paper 1 साठी एकदम मस्त मार्गदर्शक पुस्तकाची माहिती. TET Paper 1 Guide संपूर्ण मार्गदर्शक, Om Kharat हे Balkrushna Daake, Ignite Publication, आवृत्ती 2025. या पुस्तकाचा काय काय आहे, तयारी कशी करायची आणि परीक्षा कशी सोपी करता येईल हे सगळं आपण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. या पुस्तकांमध्ये बालविकास आणि शिक्षणशास्त्र, मराठी भाषा, इंग्रजी भाषा, गणित, पर्यावरण अभ्यास हे विषय त्याच्यात दिलेले आहेत. बालविकास आणि शिक्षणशास्त्रामध्ये, चाइल्ड डेव्हलपमेंटमध्ये हा विषय TET मध्ये खूप महत्वाचा आहे. यात मुलांचा सर्वांगीण विकास, शिकण्याच्या पद्धती, शिक्षकाची भूमिका, शिक्षण मानसशास्त्र, मुलांची गरज आणि वर्तन या सगळ्या गोष्टी डिटेल्स मध्ये समजावून सांगितलेल्या आहे. इथे प्रश्न प्रॅक्टिससाठी तर पण भरपूर उदाहरणं दिलेली आहेत. मराठी भाषेमध्ये, मराठीमध्ये पेपरमध्ये व्याकरण, वाक्यरचना, शब्दरचना, अलंकार, म्हणी, वाक्प्रचार यांना नीट अभ्यास करायला लागतो. या पुस्तकात प्रत्येक टॉपिक सोप्या भाषेत समजावून दिलेला आहे. सरावासाठी खूप MCQs दिलेले आहेत, ज्यामुळे कन्सेप्ट क्लिअर होतो. इंग्रजी भाषेमध्ये इंग्रजी सेक्शनमध्ये grammar, vocabulary, reading comprehension, tense, voice, preposition या सगळ्या गोष्टी अगदी बेसिक पासून समजावून सांगितलेल्या आहेत. प्रत्येक लेसन नंतर छोटे छोटे प्रश्न दिलेले आहेत, ज्यामुळे सराव पक्का होतो. गणितात गणित म्हणजे अनेक विद्यार्थ्यांना भीती वाटते, पण या पुस्तकात गणित खूप सोप्या पद्धतीने शिकवलेलं आहे. ऍडिशन, सबस्क्रिप्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन पासून algebra, geometry, fraction, ratio, percentage पर्यंत सगळं डिटेल दिलेलं आहे. त्यावर बरेच उदाहरणावर सराव प्रश्न आहेत. पर्यावरण अभ्यासामध्ये EVS मध्ये आपल्याला पर्यावरण, समाज, भूगोल, इतिहास, विज्ञान या सगळ्याच गोष्टीचा संगम दिसतो. या पुस्तकात EVS चे टॉपिक सोप्या भाषेत आणि चित्रांसह दिलेले आहे. मुलांमध्ये कुतूहल जागा होईल अशा पद्धतीने माहिती दिलेली आहे. शेवटी सरावासाठी खूप प्रश्न दिलेले आहेत. तर मंडळी, हे आहे हे पुस्तक खरंच TET Paper 1 च्या परीक्षेसाठी संपूर्ण मार्गदर्शन आहे. सोप्या भाषेत प्रश्नोत्तर पद्धतीने आणि सरावासाठी भरपूर प्रश्न दिलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला नक्की उपयोग पडेल. जर तुम्हाला अजून अशाच एक्झामच्या गाईडचं बुक रिव्ह्यू हवं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.